आंबेगाव तालुक्यातील कुशिरे हे आदिवासी गाव. या गावात सरकारी दवाखाना आहे खरा, पण तो दवाखाना वारंवार बंद असल्याने रुग्णांनी करायचे काय, असा एक प्रश्न उपस्थित होत आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रार करून सुद्धा ही परिस्थिती सुधारत नसल्याने अनेक चर्चांना उधाण आलं आहे. या भागातील नागरिकांनी आजारपण घरीच काढायचे का, याचे उत्तर हे प्रशासनानं देणं गरजेचे आहे. येथील डॉक्टर ढेकळे यांना संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. तालुका आरोग्य अधिकारी पवार यांना संपर्क केला असता त्यांनी हा दवाखाना 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उघडा असल्याची थाप मारली. AMBEGAON TIMES, Kushire.
Sir नमस्ते.
हां नमस्ते, बोला ना.
तिरपाडा अंतर्गत एक उपकेंद्र आहे कुशिरे बुद्रुक म्हणून, खुर्द बुद्रुक मला वाटतं ते.
बरं. हां हां हां.
त्या ठिकाणी त्यातनं एकदाच उघडतं वगैरे.
बरं, बघून घेतो मी सर.
नाही, पण ते मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून हे चालू आहे आणि मला वाटतं की तुम्ही चार्ज घेतल्यानंतरही असं होतं, आधी ढेकळे होते तेव्हाही असं होतं आणि आत्ता पण लोकांच्या तिथं फार समस्या आहे की बाबा ते सोमवारीच येत आहेत वगैरे.
बरं बरं. मी आता दोन वेळा व्हिजिट केली होती त्यावेळेस तर ते होते, पण आता तुमची तक्रार आहे तर तक्रारीच्या अनुषंगाने परत एकदा ते बघतो.
नाही, माझी तक्रार नाही साहेब, माझी नाही, स्थानिकांची तक्रार आहे त्या ठिकाणी. पण ते मला एक सांगा, तिथं कसं आहे, म्हणजे रेग्युलर उघडं असायला पाहिजे की कसं टायमिंग त्यांचं?
बरं बरं. आता तिथं आपल्याकडे एक आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका आहेत, ते CHO आहेत, त्यांची बदली झाली आणि त्या आरोग्य सेवकाकडं आपला इथला पण चार्ज होता, आपला आसनेचा, आणि थोडं भीमाशंकरच्या श्रावणातल्या ड्युट्या पण होत्या महिनाभर त्या दोघांना पण, म्हणजे आरोग्य.
ओके. नाही, आसाण्यामध्ये तर गेल्या 6 महिन्यापासून कोण नाही नव्हतंच वगैरे. आत्ता वाटतं त्यांनी दिलं कोणतरी टेम्पररी.
हा, त्याची पण ऑर्डर केली त्या आरोग्य सेवकाची पण. आणि
तुमचा ब्रेक होते साहेब, आवाज ब्रेक होते तुमचा, ब्रेक होते आवाज मला.
रेंज नाही आहे सर मला थोडंसं.
ओके.
हा, तर ते आपण श्रावण महिन्यापुरते त्यांची ऑर्डर केलं संपलाय. आता आपण त्यांना मी परत एकदा ते वर्कआउट करतो ते.
नाही, पण ते रेग्युलरली असं बंद असेल अनेक वर्षापासून तर ते चुकीचं आहे ना. मला वाटतं की तिथं टायमिंग काय त्या लोकांचा, कर्मचाऱ्यांचा?
त्यांनी सकाळी 10 ते 6 बसलंच पाहिजे तिथं कंपल्सरी.
रोज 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 असायला पाहिजे ना.
हो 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 हो. जर मीटिंग वगैरे असेल तर दुसरं.
पण ते लोक येत का नाही मग?
आता मला जे मेडिकल ऑफिसर ढेकळे सर आहेत त्यांच्याकडनं जो रिपोर्ट येतोय, मी मागं पण त्यांना बोललो या विषयावर, तर त्यांचं म्हणणं ते रेग्युलर असतात म्हणून. तरी आता तुम्ही म्हणताय तर मी चौकशी करतो, असं त्यांचं म्हणणं आहे की चालू आहे म्हणून.
रोज उघडं असतंय का? ढेकळे साहेबांचं म्हणणं रोज उघडं असतं वगैरे. हां
ढेकळे सर त्यांचे मेडिकल ऑफिसर आहेत, त्यांच्या सहीने हां ते हो, आणि त्यांच्या सहीने त्यांच्या दोघांचा पण पगार निघतो.
हां, बरोबर बरोबर. हां, तिरपाटच्या अंतर्गत आहे ते. राईट राईट. हां हां हां.
तर मी ते मागच्या वेळेस पण एकदा हा विषय थोडासा माझ्या कानावर आला होता, त्यावेळेस मी स्वतः व्हिजिट केली, त्यावेळेस मला ते सापडले होते दोघं पण. तरी मी त्यावेळेस पण साहेबांच्या कानावर घातलं होतं. आता साहेबांनी मला वाटतं जस्ट काल का परवाच तिथं व्हिजिट केली, कालच व्हिजिट केली बहुतेक.
मावशी, हा जो दवाखाना आहे कुशेऱ्यामध्ये खालचा दिसतोय समोर मला, हे कधी कधी उघडतो?
हा, सोमवारी.
फक्त सोमवारी उघडतो का?
हा, इथं कधीतरी कवा तरी आलं तर जर मग नाही तर सोमवारला करू.
सोमवारी येतात का?
हम्म.
आणि कोण डॉक्टर माहिती आहे तिकडे कोण येतं, सिस्टर वगैरे कोण?
एक उंडे आणि एक बांगरण का ना त्यांना काय व्हायचं.
त्यांना काही त्याचा.
दुसरं नाही ना मग.
पण ते लोक रोज येत नाही मग?
रोज नाही येते हो.
रोज नाही, रोज नाही. अडचण आहे आता, आठवण नाही होते.
आठवड्यातून एकदाच येत आहेत का?
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही लोक त्यांना बोलत नाही का मग की रोज?
आता कोण बोलते का नाही?
कोण बोलणार आहे अहो?
मग
ते कोण बोले काय?
हम्म. मग तुम्ही कुठे जाताय मग दवाखाना बंद असेल तर हा?
तळेघरला.
तळघर.
तळेघरला जाताय?
तळेघर हा, मंचर घोडेगाव तिकडे जातो.
त्या साईडला जाताय का?
हम्म. नसले मग.
मग हे नेहमीच असं असतं की आत्ता आत्ता असं झालंय?
नाही, नेहमीच असं.
म्हणजे आठवड्यातून एकदाच येणार असं आहे का?
हा हा हा.
तुमचं काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे?
रोज हा गोड हा कोणाचं लावायचं, कोणा वाण राहिल्या, पण ते काय सुया मारते ना काय नाही, ते गोळ्या औषध द्यायची आणि झालं एवढं. सुया मारते नाही काय नाही.
सोमवारी पण येत आहेत का ते मग?
हम्म, येते हा, येते ना.
फक्त एकदा येतात?
हा हा.
हा, सोमवारची येते.
काय?
पण ते रोज उघडं असायला पाहिजे ना पण.
रोज हा, रोज मग काय ना, हा रोज नाही उघडते ना.
हा हो.
बरं बरं बरं. ते कुठले गाव आहे?
कुशिरे बुद्रुक.
कुशिरे बुद्रुक. हा जो दवाखाना खाली दिसतोय मला, हा समोर दिसतोय हा, हा कधी कधी उघडतोय?
हा. सोमवारी.
फक्त सोमवारीच उघडतोय का?
सोमवारी हा, कधी इथे नाही.
इतर दिवशी उघडत नाहीये.
नाही नाही. नाही.
काही मिटिंग असली तर येणार.
आणि कोण कोण असतं डॉक्टर तिकडे? डॉक्टर येत आहेत?
बांडे मॅडम.
ओके.
सगळे फोन येते, सगळं फोन येते.
पण ते रोज म्हणजे पहिल्यापासून असंच दवाखाना चालू आहे हा फक्त सोमवारसाठी की कसं?
नाही पहिले नाही, सोमवारची येतात.
आधीमध्ये नाही.
आधीमध्ये नाही येते?
नाही नाही.
तुम्ही लोक जर काही झालं समजा तर कुठे जाताय मग?
तळेघरला.
तळेघरला जाताय. तळेघर इथून किती लांब आहे?
किती असेल?
म्हणजे पायी पायी जाताय, गाडीने जाताय मग?
नाही, गाडी
गाडी नाही, गाडी नाही.
गाडीने जाताय ना? ओके. गाडी असते इकडे मग?
गाडी असते ना.
हम्म, हम्म, हम्म. पण हे उघडं असायला पाहिजे ना दवाखाना तुमचा.
पाहिजे ना, पण नाही उघडते मग आता काय करायचं?
आता बाहेर नाही करायची.
हम्म, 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 हम्म. किती दिवसापासून असं चालू आहे?
अहो, दवाखाना बांधलाय तसा सोमवारची येतात जात्यात पळत.
म्हणजे कोरोना झाला, कोरोना कोरोना तेव्हापासून बरं का, कोरोना.
हा.
सोमवारी किती वाजता येतात ते लोक
11 वाजता येतात.
आणि जातात किती वाजता?
5ला, 6:30.
मावशी किती वाजता येतात सोमवारी?
5, 9ला येते आता.
9ला येतात का?
9, 11 येते आता.
आणि जातात किती वाजता?
जायची 5:30ला, 6ला जाते.
इकडे लोकांना खरंच उपचार भेटतायत दवाखान्यामध्ये?
त्यांना कसं भेटतं महाराज, नाही भेटत.
अहो, गोळ्या देते ना ते, नाही
नाही ना?
गोळ्या जाणं त्यांना, गोळ्या जाणं होतं
म्हणते काय नाही.
हम्म.
आणि झालं त्यांचा दवाखाना. तसं काय त्यांचं काही तर सलाईन नाही, काही नाही.
ओके. हम्म, हम्म.
मग
म्हणजे ते असून नसल्यासारखंच आहे ना?
नसलं हा काय काय फायदा, जर फायदाच नाही आपला.
बाई खरं मॅडम खरं मग त्यांना राहून पाहिजे होतं का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
मग चांगला मग
मॅडम राहून पाहिले इथं,
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं बांधल्या म्हणजे काय मग.
असं आमचं म्हणणं आहे. कोणाला काही झालं तर इथून जायचा घोडेगावला गाडी घेऊन.
राहतं आता हो इथं इथं मग इथे बाय म्हणजे बघायचं.
तो का दवाखाना रोज उघडतो?
हा असं. नाही, असं सोमवार आठवड्याने.
आठवड्यातून एकदाच उघडतो ना?
हा.
पण रोज नसतं, रोज कोणी येत नाही वगैरे.
नाही, रोज नाही, कंटिन्यू नाही बरं का.
ओके. कोण लोक इकडे कर्मचारी माहिती आहे?
आपले तळेघरचे येतात.
तळेघरचे आहेत का?
हा, आणि इथली एक मॅडम असते.
इथली एक मॅडम असते का?
हा.
पण ते आठवड्यामधून एकदाच उघडतं असं तुम्ही सांगताय, राईट ना?
हा.
पण ते रोज उघडायला पाहिजे ना बाबा.
रोज ते पोरगी उघडी ते, पण डॉक्टर नसतो.
मग ती उघडून काय करते?
हा, मग ती काय जाडजुडकानं जाणार नाही.
ओके. पण तसं ते रोज उघडं पाहिजे ना?
हा, रोज उघडं.
आता तुमच्याकडे इथे कुशरी खालचं, कुशरी वरचं, हे पाटणचे पण लोक इकडे येत असेल नाही तेव्हा?
हा. हा, येतात ना.
येतात ना? मग एवढे मोठी लोकसंख्या असताना ते रोज उघडत नाही म्हणजे चुकीचं आहे ना?
आठवड्याने सोमवार सोमवार असतो, गुरुवार असतो.
मग आठवड्यात दोनदा उघडतं का एकदा उघडतं?
नाही, दोनदा जातात.
दोनदा का? सोमवार आणि गुरुवार असं उघडतं का?
हा.
ओके. ते काय व्हायला पाहिजे? रोज उघडायला पाहिजे का नको ते?
नाही, पाहिजे ना.
पाहिजे ना?
कमीत कमी गाडीची सोय नाही इकडं जाण्याची.
हां. ओके. मग रोज उघडायला पाहिजे ते?
हा, रोज पाहिजे.
Okay okay okay. हा दवाखाना हा कधी कधी उघडा असतो?
हां. कधी तिथे एक मुलगी ठेवलेली आहे गावात, म्हणजे कुणाला गोळ्या कुठे काय लागलं तर ती तिला सांगितलं ती येऊन देते.
गावात. उघडा असतो का नसतो मग?
नाही, मग ती तिच्याकडे चावी असते ना.
पण ते बंदच असतं ना. आम्ही जेव्हा येतो तेव्हा ते बंदच असतं.
हा, मग ती ज्या वेळेला कोणी येईल तेव्हाच ती उघडते ना. सासईचं राहून नसतं ना ते. ते डॉक्टर येतात, हे कधी येतात ना डॉक्टर? सोमवार ना, सोमवारी येतात है ना, या लोकांना माहीत. आधीमध्ये नाही येत.